नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली चारशे एकोणतीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे एक्कावन्न, कमाल दर आहे चार हजार एकशे एकवीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आली तीन हजार नऊशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार एकशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार सत्तावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर, जिल्हा बुलढाणा. आवक आली सहाशे दहा क्विंटल, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार पाचशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आली नऊ हजार तीनशे चौतीस क्विंटल, किमान दर आहे साडेतीन हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार तीनशे अडुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये.